इंजिनदादा इंजिनदादा काय करता? ब्ल्यू प्रिंट आणतो, पीपीटी करतो, घोषणा करतो नव्या नव्या. खट्ट्याक करतो, पाट्या मी फोडतो, टोल नाक्यावर जातो नव्या नव्या.
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा जाहीर केल्यानंतर वेगवेगळ्या स्तरातून प्रतिक्रिया समोर येत आहेत. अनेक जण राज ठाकरे यांच्या भूमिकेवर टीका करताना दिसत आहेत. सोशल मीडियावर अनेक मीम्स देखील व्हायरल होत आहेत. अशातच शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी देखील कवितेच्या माध्यमातून अप्रत्यक्षपणे राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. महाराष्ट्र टाइम्स ऑनलाईनच्या मटा कॅफे या विशेष कार्यक्रमावेळी त्यांनी ही कविता सादर करत राज ठाकरेंच्या भूमिकेची खिल्ली उडवली. राज ठाकरेंविषयी अप्रत्यक्षपणे भाष्य करणारं इंजिनदादा इंजिनदादा काय करता हे बडबडगीत सुषमा अंधारे यांनी कार्यक्रमाच्या शेवटी म्हटलं. ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे कविताही रचतात. यावेळी त्यांनी लहान मुलांचं बडबडगीत विडंबनात्मक पद्धतीने सादर केलं. माझी मुलगी लहान आहे, तिने पार्कमध्ये खेळताना कुठेतरी ऐकलेली कविता आहे असं सांगत त्यांनी इंजिनदादा इंजिनदादा काय करतात, पुड्या मी सोडतो तुम्हा बनवतो, थापा मी मारतो नव्या नव्या ही कविता सादर केली.
इंजिनदादा इंजिनदादा काय करता? पुड्या मी सोडतो, तुम्हा बनवतो, थापा मी मारतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता? ब्ल्यू प्रिंट आणतो, पीपीटी करतो, घोषणा करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता? खट्ट्याक करतो, पाट्या मी फोडतो, टोल नाक्यावर जातो नव्या नव्या. खट्याक करतो, पाट्या मी फोडतो, टोल नाक्यावर जातो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता? इंजिनदादा इंजिनदादा काय करता? ब्रजभूषणला घाबरतो, भैयांना चोपतो, धमक्या मी देतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता? इंजिनदादा इंजिनदादा काय करता? शुकशुक मी करतो, डोळा मी मारतो, भानगडी करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता? पार्कात जातो, गर्दी जमवतो, पार्कात जातो, गर्दी जमवतो, वल्गना करतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता? मांडवली करतो, पाठिंबा देतो, मांडवली करतो, पाठिंबा देतो, बिनशर्त म्हणतो, सुखात नाहतो नव्या नव्या, सुखात नाहतो नव्या नव्या. इंजिनदादा इंजिनदादा काय करता?